नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी जयश्री. सहस्रनाम हवनानंतरचा माझा अनुभव सांगताना मला आनंद होत आहे. दरवर्षी सहस्रनाम हवनात मी नियमितपणे भाग घेते. गेल्या वर्षी आम्हाला नातू झाला, त्यामुळे आम्ही परिवारासह हवनात भाग घ्यायचे ठरवले. मी माझ्या मुलासोबत हवन केले. तो खूप अद्भुत अनुभव होता. आमच्यावर होत असलेला अनुग्रहाचा वर्षाव आम्हाला जाणवला. हवनानंतर आम्ही श्री परमज्योतींचे दर्शन घेतले. श्री परमज्योतींकडे बघून आम्हाला त्यांच्याशी बोलायला सांगितले होते. मी श्री परमज्योतींच्या जवळ गेले. माझे हात वर उचलले व घेरी येऊन बेशुद्ध पडले. पण मला वेदना झाली नाही. मला काहीही झाले नाही. मग कोणीतरी मला मदत केली व बाजूला खाली झोपण्यासाठी मदत केली. मला माझे डोळे अजिबात उघडता येत नव्हते. अर्धा तास मी त्या स्थितीत होते. मग कोणीतरी मला उठवले व मी सावकाश दर्शन हॉलमधून बाहेर आले. बाहेर खुर्चीवर बसायला मला कोणीतरी मदत केली. मी तिथे बसले आणि मला प्रकाशाने पूर्णपणे वेढून टाकले आहे हे मी स्पष्टपणे बघू शकले आणि पंधरा मिनटं मी त्या स्थितीत होते. जेव्हा मी माझ्याभोवती जमलेले लोक बघितले तेव्हा मी संपूर्ण आनंदाच्या स्थितीत होते. काही वेळानंतर मी डॉर्मेटरीत जायचे ठरवले आणि रस्त्यात मला एक भक्त भेटले व मी त्यांच्याशी हस्तांदोलन केले. आनंद लगेच द्विगुणित झाला व अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ मी त्या स्थितीत होते. कोणीतरी मला धरून दुसरीकडे बसवले आणि शेवटी मी डॉर्मेटरीत गेले व माझी स्थिती इतरांना अंतरित केली. दीक्षेनंतर त्यांनाही खूप आनंद होत होता. मला आनंदाची अशी अद्भुत स्थिती प्रदान करून उच्च कोटीचा अनुभव दिल्याबद्दल धन्यवाद Sri Paramjyothi Bhagavati भगवान. अनंतकोटी धन्यवाद Sri Paramjyothi Bhagavati भगवान. तुमच्या दिव्यचरणी मी चिरंतन आभारी आहे.